पहिलं नाव येतं ते म्हणजे कॉमेडी ॲक्टर kadar khan यांचं. kadar khan यांचा जन्म अफगाणिस्तानातल्या काबूलमध्ये झाला होता, पण त्यांची आई इक्बाल बेगम या बलुचिस्तानच्या पिशीनच्या होत्या, तर वडील अब्दुल रहमान खान हे कंदाहार इथले होते. पण त्यांचं सगळं बालपण हे पिशीनमध्येच गेलं. एकोणावीसशे सत्तेचाळमध्ये भारत पाकिस्तान फाळणीच्या वेळी गंभीर परिस्थिती निर्माण झाली आणि त्यांच्या कुटुंबाला या फाळणीच्या हिंसेचा सामना करावा लागला. त्यावेळी बलुचिस्तानसोबतच बऱ्याच भागांमध्ये हिंसाचार आणि स्थलांतराची लाट उसळली होती. kadar khan यांचं कुटुंब जे पिशीनमध्ये राहत होतं त्यांना सेफ्टीसाठी आणि चांगल्या भविष्यासाठी भारतात स्थलांतर करणं भाग पडलं. kadar khan यांच्या फॅमिलीने मुंबईला जाण्याचा डिसिजन घेतला. मुंबई त्यावेळी आर्थिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या वाढत जाणारं शहर होतं. पण मुंबईत आल्यानंतरही त्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागला. त्यांना मजुरीपासून ते छोट छोट्या नोकऱ्यांपर्यंत सगळी कामं करावी लागली. मुंबईतल्याच इस्माईल युसुफ कॉलेज आणि M H Saboo Siddique college of इंजिनिअरिंगमध्ये त्यांनी शिक्षण पूर्ण केलं आणि सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये डिग्री मिळवली. पण सोबतच ते नाटकांमध्येही काम करायचे, त्यामुळे त्यांना बॉलिवूडमध्ये सहज एंट्री मिळाली. दिलीप कुमार यांनी त्यांना सगीना महतो या बंगाली पिक्चरमध्ये काम करण्याचा चान्स दिला. मग पुढे बॉलिवूडमध्ये हळूहळू त्यांचा जम बसला. मग त्यांनी पुढे मुकद्दर का सिकंदर, अमर अकबर अँथनी, हिरो, कुली असे अनेक पिक्चर केले आणि त्यांच्या कॉमेडी रोलने एक वेगळीच जागा अशी स्वतःची निर्माण केली. बलुचिस्तानच्या दुसऱ्या कलाकाराचं नाव आहे raj kumaar. आपल्या वेगळ्या स्टाईलमुळे raj kumaar आजही लोकांच्या लक्षात आहे, पण तेही मूळचे बलुचिस्तानातलेच आहेत. raj kumaar यांचं खरं नाव कुलभूषण पंडित होतं. त्यांचा जन्म आठ ऑक्टोबर एकोणावीसशे सव्वीस मध्ये बलुचिस्तानातल्या लोरालाईमध्ये झाला होता. ते काश्मीरी पंडित होते. एकोणावीसशे सत्तेचाळमध्ये भारत पाकिस्तान फाळणीच्या वेळी त्यांचीही फॅमिली भारतात स्थलांतरित झाली. फाळणीमुळे बलुचिस्तानात हिंदू आणि शीख धर्मातल्या लोकांसाठी परिस्थिती अनसेफ होती. यामुळे raj kumaar यांच्या कुटुंबाला आपलं मूळ गाव सोडून सुरक्षित ठिकाणी जाणं गरजेचं होतं. त्यावेळी ते भारतात मुंबईत आले. मुंबईत पोहोचल्यानंतर raj kumaar यांनी सुरुवातीला पोलीस खात्यात सब इन्स्पेक्टर म्हणूनही काम केलं, पण त्यांच्या प्रभावी व्यक्तिमत्वामुळे आणि बोलण्याच्या वेगळ्या स्टाईलमुळे त्यांना बॉलिवूडमध्ये काम मिळालं. त्यांना एकोणावीसशे पन्नासच्या आसपास रंगीली नावाच्या पिक्चरमध्ये काम मिळालं. त्यानंतर मदर इंडिया, वक्त, पाकिजा यांसारख्या पिक्चरमधून ते खूप फेमस झाले. त्यांचा जानी हा डायलॉग त्यांची ओळख बनला. त्यांच्या सगळ्या करिअरमध्ये त्यांनी जवळपास सत्तर एक पिक्चरमध्ये काम केलं. आजही त्यांचे सगळे पिक्चर आवडीने पाहिले जातात. इंडियन सिनेमामध्ये त्यांचं नाव कधीही न विसरता येण्यासारखं आहे. यात तिसरं नाव येतं ते म्हणजे शोलेमधल्या गब्बरचं, म्हणजेच amjad khan यांचं. amjad khan यांचा जन्म बारा नोव्हेंबर एकोणावीसशे चाळीसमध्ये पेशावरमध्ये झाला होता, पण त्यांची फॅमिली बलुचिस्तानची राजधानी क्वेट्टामध्ये राहत होती. त्यांचे वडील जयंत हेही ॲक्टरच होते. म्हणून एकोणीसशे सत्तेचाळ नंतर त्यांच्या फॅमिलीने आपला मोर्चा मुंबईकडे वळवला. मुंबईत स्थायिक झाल्यावर अमजद यांनी आपलं शिक्षण पूर्ण केलं आणि वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवत बॉलिवूडमध्ये एंट्री केली. त्यांनी सुरुवातीला बालकलाकार म्हणून एकोणावीसशे एक्कावन्नच्या नाझनीन या पिक्चरमध्ये काम केलं आणि मग ते ॲक्टिंग करू लागले. पुढे त्यांना खरी ओळख मिळाली ती एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये आलेल्या शोलेतल्या गब्बर सिंगमुळे. कितने आदमी थे हा डायलॉग आजही भारतीय सिनेमातला सगळ्यात फेमस डायलॉग मानला जातो. amjad khan यांनी त्यांच्या दमदार आवाज आणि ॲक्टिंगने विलन्सचे रोल केले. त्यांच्या मुकद्दर का सिकंदर, याराना आणि कुली सारख्या पिक्चरमधल्या कामाचं कौतुक आजही केलं जातं.
या लिस्टमध्ये चौथं नाव आहे ते म्हणजे ॲक्टर suresh oberoi यांचं. suresh oberoi यांचा जन्म बलुचिस्तानची राजधानी क्वेटामध्येच झाला होता. त्यांचं खरं नाव विशाल कुमार ओबेराय होतं. त्यांचे वडील आनंद स्वरूप ओबेराय यांचा क्वेट्टामध्ये रिअल इस्टेटचा मोठा बिझनेस होता. पण एकोणीसशे सत्तेचाळमध्ये भारत पाकिस्तान फाळणीमुळे त्यांच्या फॅमिलीला मोठा फटका बसला. फाळणीच्या वेळी suresh oberoi हे फक्त एक वर्षाचे होते. फाळणीच्या वेळी त्यांच्या फॅमिलीला आपली सगळी प्रॉपर्टी आणि बिझनेस मागे ठेवून भारतात यावं लागलं. ते पंजाबमधल्या अमृतसर मार्गे भारतात आले. त्यावेळी त्यांना प्रचंड आर्थिक अडचणींचा सामना करावा लागला. नंतर त्यांची फॅमिली हैदराबादमध्ये स्थायिक झाली. तिथे त्यांच्या वडिलांनी मेडिकल सामानाचं दुकान सुरू केलं आणि कुटुंबाचा उदरनिर्वाह केला. हैदराबादमध्ये सुरेश यांनी सेंट जॉर्ज ग्रामर स्कूलमधून शिक्षण घेतलं आणि टेनिस तसंच स्विमिंग चॅम्पियन बनले. सुरेश यांना लहानपणापासूनच ॲक्टिंगची आवड होती. त्यामुळे सुरेश यांनी रेडिओ शो आणि मॉडेलिंगमधून आपल्या करिअरला सुरुवात केली. नंतर ते ॲक्टिंग करण्यासाठी खिशात फक्त चारशे रुपये घेऊन मुंबईत आले होते. त्यांनी एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये जीवनमुक्त या पिक्चरमधून बॉलिवूडमध्ये डेब्यू केला. पुढे मिर्च मसाला या पिक्चरसाठी त्यांना नॅशनल अवॉर्डही मिळाला. त्यांनी एतबार, लावारिस आणि शराबीसारख्या गाजलेल्या पिक्चरमध्ये महत्त्वाचे रोल केले. त्यामुळे ते बॉलिवूडमधले यशस्वी सपोर्टिंग ॲक्टर बनले. यांच्याशिवाय अनेक लहान मोठे कलाकार आणि टेक्निशियन्सने भारतीय सिनेमासाठी आपलं योगदान दिलंय. मूळच्या बलूच भूमीतल्या या कलाकारांनी बॉलिवूड अक्षरशः गाजवलं. दुर्दैवाने आज बलुचिस्तानचा वारसा नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. पण या कलाकारांनी आपल्या कामातून, आपल्या कलेतून बलुचिस्तानच्या सांस्कृतिक वारशाला बॉलिवूडमध्ये अमर केलं आणि स्वतःही एका वेगळ्याच उंचीवर गेले. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.